मी अरुण घोडके, शिवचिंतन. शिवपूर्व कालामध्ये मावळ प्रांतातले मावळे एकमेकाशी वैर साधून होते. कारीचे जेधे आणि उतरोळीचे खोपडे यांच्यामध्ये पिढ्यानपिढ्याचे वैमनस्य होते. बिदरच्या बादशाकडून आवजी जेद्यांना देशमुखीच्या वतनाची सनद मिळाली. ती घेऊन परत येत असल्याची बातमी खोपड्यांना कळताच गाडे खिंडीमध्ये गाठून जेद्यांना त्यांनी ठार मारले. तेव्हा जेद्यांच्या वंशाने हे वैर पुढील पिढीत कायम ठेवले आणि खोपड्याचे एक लग्न कर्नवडे मुक्कामी येत असल्याचे कळताच पाळत ठेवून लग्नाचे सारे वऱ्हाडच जेद्यांनी कापून काढले. या हत्याकांडामध्ये बायकाही कापल्या गेल्या. चोरगे, शिळमकर यांचे वैरही असेच प्रसिद्ध होते. पायगुडे, ढमाले, देशमुख यांच्यामध्ये जीवघेणी हाणामारी सुरू होती. पाटीलकीसाठी कोंडाजी तानवणेने लोमाजीच्या कुटुंबात 6 खून पाडले. लोमाजीच्या कुटुंबाने कोंडाजीचे 2, कानदखोऱ्यातील बळवंतरावांनी आपल्या भावबंधाच्या गावावरती अचानक छापा घालून कापाकापी केली, घरदारे पेटवली. या आगीमध्ये 10 बैलगाड्या, 10 म्हशी जळून खाक झाली. रंगोजी कृष्णाजी याने तर आपला मुलूख देऊन जावाई करून घेतले. पाहुणचारासाठी त्याला बोलून घेतले आणि जावायलाच मारून टाकले. अशा कठीण परिस्थितीत शिवपूर्व कालामध्ये मावळे जगत होते. या साऱ्यांना एकत्रित करून स्वराज्य कार्याचं महत्त्व शिवछत्रपतींनी पहिल्यांदा त्यांच्या गळी उतरवले आणि यांनाच घेऊन पुढे शिवकार्य आरंभले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.